माणूस हा Poison नाही तर टेन्शन घेऊन मरतोय. एक वेळेस एक राजा हत्तीवरती बसून राज्याचं भ्रमण करत होता. हत्ती ताकदीच्या नशेमध्ये होता आणि हत्तीमुळं एका फकीराची कटोरी खाली पडते. त्यावेळेस त्या फकीराला खूपच राग येतो. तो म्हणतो की थांब, तुला दाखवतो, आणि हत्तीची शेपूट पकडतो. हत्ती पूर्ण ताकद लावतो तरी सुद्धा एक पाऊल सुद्धा पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा राजा मागे वळून बघतो तर फकीराच्या हातामध्ये हत्तीची शेपूट दिसते. मग तेव्हा तो एकदम आश्चर्यचकित होतो आणि फकीराला म्हणतो, तुझी जागा इथं नाही तर राजदरबारामध्ये आहे आणि तुझ्याकडे एवढी ताकद आहे, तुला फक्त राजदरबारामध्ये सकाळी चारला उठून दिवा लावायचा आहे आणि पूजा करायचा आहे आणि तुला खाण्यापिण्यासाठी सुद्धा भेटेल. थोड्या दिवसांनी एक दुसरा राज्याचा राजा ह्या राजाला भेटण्यासाठी येतो. त्यावेळेस हा राजा स्वतःच्या राजाची स्तुती करत म्हणतो, आमचे सैनिक आणि प्रजा हे तर खूप दूरची गोष्ट आहे, आमच्या इथल्या फकीरामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे की हत्तीला जर पकडलं तर हत्ती सुद्धा हलवू शकणार नाही. राजा फकीराला म्हणतो, हे आपल्या राज्याच्या इज्जतीचा प्रश्न आहे, तर आज तुझी कला दाखवून दे. मग फकीर जेव्हा हत्तीच्या शेपटीला पकडतो, पण ह्या वेळेस हत्ती उलट फकीरालाच ओढून घेऊन जातो. राजाला आश्चर्य वाटते. तो म्हणतो, तू आधी फुटपाथावरती राहत होतास, तुला व्यवस्थित वेळेवर जेवण सुद्धा भेटत नव्हतं, पण आज तू राज दरबारामध्ये राहतोस, इथे तुला छप्पन प्रकारचं भोग भेटत आहे, मग तुझी ताकद कुठे गेली? तेव्हा फकीर म्हणतो, माझ्या ताकदीला टेन्शन न खाऊन टाकलं आहे. आधी मला कसल्याही प्रकारचं टेन्शन नव्हतं, मी कधी पण झोपायचं, कधी पण उठायचं, पण आत्ता रोज रात्री झोपताना मला टेन्शन घेऊन झोपावं लागतं की सकाळी चारला उठून काम करायचं आहे. आजकाल प्रत्येकांची हे परिस्थिती झाली आहे. आपण झोपताना हजारो प्रकारचं टेन्शन घेऊन झोपतोय, जे आपल्या स्वतःसाठी हजारो रोगांचं निमंत्रण आहे. आपल्याला पण माहिती आहे की टेन्शन घेऊन काहीच होणार नाही, जे नशिबामध्ये आहे ते तर घडणारच आहे. त्यामुळे आपल्या परिवारासोबत खुश राहा, एन्जॉय करा आणि आयुष्य मस्तपैकी जगा.